आगामी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढण्याचे संकेत मनसेकडून मिळाले. विधानसभेच्या दोनशे ते अडीचशे जागांची तयारी सुरू करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती मिळते. राज्यातल्या फोडाफोडीचं राजकारण लोकांना आवडलं नसल्याचं राज ठाकरे म्हणाले. जुलै महिन्यात राज्याचा दौराही राज ठाकरे करणार आहेत.
आतापर्यंत मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत आम्ही स्वतः स्वबळावरती निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यामुळे तशा प्रकारची जी काही बातमी तुम्हाला आलेली ती अत्यंत चुकीची बातमी आहे. आणि आता आपण साहेबांनी आता जो का आदेश दिला त्याप्रमाणे जवळजवळ सव्वा दोनशे अडीचशे जागांची आम्ही तयारी करणार आहोत आणि निवडणुका लढवायची आम्ही.
तर मनसेची स्वबळाची चाचपणी सुरू आहे. विधानसभेसाठी दोनशे पंचवीस ते अडीचशे जागांची तयारी सुरू आहे. राज्यातल्या जनतेला फोडाफोडीचं राजकारण आवडलं नाही असं राज ठाकरेंनी म्हटलंय. राज ठाकरे आता जुलै महिन्यात राज्याचा दौरा करणार आहेत. महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघात मनसेकडून चाचपणी केली जाणार आहे. तर या सगळ्या संदर्भात ताजे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, खरं तर मनसेकडून आता स्वबळावर निवडणूक लढण्याचे संकेत मिळत आहेत. या सगळ्या बैठकीमध्ये राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना काय काय सूचना दिल्या?
अगदी बरोबर आहे. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान बिनशर्त पाठिंबा महायुतीला दिला होता आणि आता त्यानंतर बऱ्यापैकी यश महायुतीला मिळाल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्याच अनुषंगाने आता विधानसभा निवडणुकीत सुद्धा मनसे महायुतीसोबत जातं का या संदर्भात सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. परंतु आज पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्याला स्वबळावर ज्या विधानसभेच्या जागा आहेत त्या लढण्याचं सांगितलेलं आहे आणि त्या दृष्टीने कार्यकर्त्यांनी कामाला लोकसभा निवडणुकीत जे काही यश मिळालेलं आहे ते अँटी मोदी असं जे होतं त्यामुळे महायुती महाविकास आघाडीला जास्त जागा मिळालेल्या आहेत. परंतु एकंदरीतच त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचं सुद्धा राजकारण महाराष्ट्रातील जनतेला पटलेलं नाही आहे आणि जे फोडाफोडीचं राजकारण सगळं झालेलं आहे ते सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला आवडलेलं नाही आणि ह्याच मुद्दा घेऊन आपण आता जनतेसमोर जायचं आणि त्या अनुषंगाने आता प्रत्येक मतदारसंघामध्ये मनसेच्या वतीने तयारी करण्यास कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि या दृष्टीने मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्रात दौरा सुद्धा करणार आहे. परंतु मिळालेल्या माहितीनुसार तत्पूर्वी सर्वेक्षण करण्यात येणार आहे. कुठल्या मतदारसंघामध्ये मनसेचं प्राबल्य वाढलेलं असेल किंवा वाढणार आहे, ज्या ठिकाणी निवडून येऊ शकतात, अशा प्रकारची जी सर्वे आहे तो केला जाईल आणि तो पाहिल्यानंतर राज ठाकरे हे त्या त्या मतदारसंघामध्ये जाऊन पक्ष बांधणी आणि लोकांना साद घालणार असल्याचं समोर आलेलं आहे.
नक्कीच मनोज, त्यामुळे आता ही स्वबळाची चाचपणी कितपत यशस्वी ठरते हे आगामी काळात स्पष्ट होईलच. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.